दरवर्षी आमदार बदलणारा मतदारसंघ म्हणून नेवासा ओळखला जातो. नेवासा तालुक्याच्या इतिहासाचा विचार केला तर येथे माजी मंत्री शंकरराव गडाख कुटुंबानेच राज्य केले. परंतु दरवर्षी आमदार बदलण्याची खेळी तालुक्यातील जनता करत असल्याने या मतदारसंघावर आतापर्यंत कुणालाच दावा करता आला नाही. गेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाने तिरंगी लढत होऊनही दोन आजी माजी आमदारांचा पराभव केला. माजी मंत्री शंकरराव गडाख व माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव करत शिवसेना शिंदे गटाचे विठ्ठलराव लंघे आमदार झाले. आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत या तालुक्यातील सगळ्याच मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यामुळे विद्यमान सभापती सुनील गडाख यांच्यासारख्या दिग्गजांना मतदारसंघच उरला नाही. त्यातच जिल्हा परिषदेचा एक व पंचायत समितीचे दोन गण वाढल्याने पूर्वीपेक्षा जास्त चुरस वाढली आहे. नेमकं काय चाललंय नेवासा मतदारसंघात, आजी माजी आमदार काय करणार, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नेवाशातील गेल्या वेळची निवडणूक ऐतिहासिक ठरली. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठल लंघे यांनी विधानसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश केला. त्यानंतर ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत विधानसभेची उमेदवारी मिळवली. दुसरीकडे गेल्यावेळी क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून आमदार झालेल्या शंकरराव गडाख यांनीही निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाचे शिवबंधन हाती बांधत मंत्रिपद मिळवले. भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी निवडणुकीच्या आधी भाजपसोबत गद्दारी करत थेट प्रहार करून निवडणूक लढवली. या तिरंगी लढतीत तालुक्याने आजी माजी आमदारांचा धक्कादायक पराभव करत शिवसेना शिंदे गटाच्या विठ्ठल लंघे यांना आमदार केले. गेल्या दहा बारा वर्षात तालुक्याने तीन आमदार पाहिले. आता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. लंघे गडाख हे आजी माजी आमदार कामाला लागले आहेत. गेल्या आठवड्यात ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याची संधी गडाखांनी साधली. त्यापूर्वी आमदार लंघे यांनी तालुक्यातील छोट्या मोठ्या विकास कामाचा बार उडवला. यंदाची जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक जरा वेगळी होणार आहे. यंदा जिल्हा परिषदेचा एक गट व पंचायत समितीचे दोन गट वाढले आहेत. गेल्यावेळी जिल्हा परिषदेचे सात गट व पंचायत समितीचे चौदा गण होते. त्यावेळी शंकरराव गडाख गटाने सात पैकी पाच जिल्हा परिषद गटात विजय मिळवला होता. भेंडा गटात भाजपचे दत्तात्रय काळे व कुकाणा गटात राष्ट्रवादीच्या तेजश्री लंघे या दोन जागा गडाख विरोधकांच्या हाती लागल्या होत्या. पंचायत समितीच्या चौदा जागांपैकी बारा जागा गडाख गटाने जिंकल्या होत्या. त्यावेळी फक्त भेंडा बुद्रुक गणात भाजपचे अजित मुरकुटे व शिरसगाव गणात राष्ट्रवादीच्या सुषमा खरे यांना विजय मिळवता आला होता. खरवंडी गटातून विजय झालेल्या माजी मंत्री शंकरराव गडाख यांचे चुलत बंधू सुनील गडाख हे थेट जिल्हा परिषदेचे अर्थ व पशुसंवर्धन समितीचे सभापती झाले होते. परंतु आता सगळ्याच गट व गणांची तोडफोड झाली आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर तर सुनील गडाख यांना निवडणूक लढविण्यासाठी हक्काचा गटच उरलेला नाही. नेवासा तालुक्यातील जिल्हा परिषद गटात आठ पैकी सात महिला तर पंचायत समितीत सोळा पैकी आठ महिलांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. दोन हजार बावीस साली निघालेले आरक्षण कसे होते ते आपण पाहू. नेवासा तालुक्यातील जिल्हा परिषद गटाचे आरक्षण: सोनई इतर मागास महिला, शनी शिंगणापूर सर्वसाधारण महिला, चांदा अनुसूचित जाती महिला, पाचेगाव अनुसूचित जमाती पुरुष, भानस हिवरे इतर मागास महिला, भेंडे बुद्रुक सर्वसाधारण महिला, सलाबतपूर सर्वसाधारण महिला, बेल पिंपळगाव अनुसूचित जमाती महिला. नेवासे पंचायत समितीचे आरक्षण: सोनई सर्वसाधारण महिला, घोडेगाव अनुसूचित जाती, शनी शिंगणापूर सर्वसाधारण महिला, खरवंडी सर्वसाधारण महिला, करजगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, चांदे सर्वसाधारण, देडगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, बेल पिंपळगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रवरा संगम अनुसूचित जाती महिला, खामगाव सर्वसाधारण, सलाबतपूर सर्वसाधारण, कुकाणे सर्वसाधारण, भेंडे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मुकेंदपूर सर्वसाधारण महिला, भानस हिवरे सर्वसाधारण महिला, पाचेगाव अनुसूचित जाती. जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आरक्षण पाहता नेवासा तालुक्यात पुन्हा एकदा महिला राज येणार आहे. जिल्हा परिषदेच्या आठ पैकी सात जागांवर महिलांना संधी मिळणार आहे. त्यामुळे गेल्या वेळीच्या अनेक नेत्यांची पंचायत होणार आहे. आजी माजी आमदारांना त्या त्या आरक्षणाची महिला शोधतानाही कसरत करावी लागणार आहे. दुसरीकडे गट व गणाची तोडफोडही डोकेदुखी वाढवणारी ठरणार आहे. अनेक स्थानिक नेत्यांची हक्काची गावे दुसऱ्या गटात गेल्याने ही निवडणूक कुणाला सोपी असणार नाही. तालुक्याची आमदारकी बदलल्यानंतर विद्यमान आमदार विठ्ठल लंघे यांनी भाजपचे ऋषिकेश शेटे, सचिन देसरडा यांना हाताशी धरून पंचायत समितीवर झेंडा फडकविण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनीही गेल्या काही दिवसांपासून भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. अनेक कार्यक्रमात ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत दिसले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत लंघे मुरकुटे युती झाली तर ती गडाखांसाठी डोकेदुखी वाढवणारी ठरणार आहे. नेवासा पंचायत समिती कुणाच्या ताब्यात येईल? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.